नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देश.
ते सुद्धा या मैदानात लागलेले आहेत. सन्माननीय आबा शिंदे एक ग्राम स्तरावर महाराष्ट्राच्या पोलीस खात्याचा द्रोण असणारं पद म्हणजे गावचं प्रतिष्ठित मानलं जाणारं पोलीस पाटील पद आबा शिंदे पोलीस पाटील सायगाव बगडीकर यांच्या मनाला आनंद वाटला आणि मनाला आनंद वाटून माझ्या कॉमेंट्रीचं कौतुक केलं, वाणीचं कौतुक करून शंभर रुपये बक्षीस दिला. मी आबा शिंदे पोलीस पाटलांचा शतश आभारी आहे. कर्म जिनके अच्छे है तो किस्मत उनकी दासी है, कर्म जिनके अच्छे है तो किस्मत उनकी दासी है, नीयत जिनकी साफ है तो घर में मथुरा काशी है. आबा शिंदे पोलीस पटेल एक मनानं गावची मोठ्या दिलानं पोलीस पाटील पाटील की हक्कात आलेलं व्यक्तिमत्व आज त्यांनी त्यांनी माझ्या वाणीचं कौतुक केलं आणि शंभर रुपये बक्षीस दिलं. मी त्यांचा शतश आभारी आहे. बक्षीस म्हणतात त्याला, पैसे सगळ्याकडे असतात. कोण कोणाच्या खिशातले पैसे बघत नाही, कोण कोणाचा बँक बॅलन्स बघत नाही. इथं दिलेल्या पैशाला बक्षीस म्हणतात. नाहीतर माझ्या बँकेत जेवढ्या तर तेवढ्या, बँकेत सतरा कोटी आणि धोत्राला अठरा गाठी काय करायच्या? इथं पुरुषार्थ आणि मूर्तिकेवर खर्च करत चला. सायगावकरांनी ठरवलं भालेराव सरांच्या कॉमेंट्रीच्या बॅटरीचे चार्जिंग उतरून द्यायची नाही म्हणून बक्षिसाच्या माध्यमातून चार्जिंगची गाडी कमी स्वतः कामा नाही त्यांनी ठरवलं. घर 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 कुस्त्या चालू. अनंत अनादी काळापासून अरे गावचं भूषण असणारे माजी सरपंच सन्मान्य भूषण जी जगताप यांच्या मनाला आनंद वाटला आणि उत्कृष्ट कॉमेंट्रीला दोनशे रुपयाचं बक्षीस दिलेला आहे. सरपंच साहेब, काशी केली मथुरा केले, काशी केली मथुरा केले, केली मी द्वारका. अहो जगात देव नाही बापासारखा, जगात देव नाही आई बापासारखा. इथं आलेल्या प्रत्येक तरुणाला माझं आव्हान आहे, आई वडिलांची सेवा करा, जीवनामध्ये काहीच कमी पडणार नाही.
पहिलवान थोडा सरकून घ्या.
मी कुस्ती कॉमेंट्रीच्या माध्यमातून समाज प्रबोधनाचं कामही करत असतो.
हेच खऱ्या अर्थानं कुस्ती प्रबोधन आहे शिंदे पैलवान, बरोबर का? कुस्ती प्रबोधन व्हावं, महाराष्ट्राची कुस्ती मोठी व्हावी, पैलवानकीला ग्लॅमर मिळावं म्हणून स्वर्गीय बापूसाहेब राणे यांनी कुस्ती कॉमेंट्री चालू केली. कुस्ती कॉमेंट्रीचे जनक स्वर्गीय बापूसाहेब राणेच आणि कुस्ती कॉमेंट्रीला एका वेगळ्या पटलावरती आणणारं पहाडी आवाजाचं व्यक्तिमत्व शंकर अण्णा पुजारी कोथळीकर. शंकर अण्णाच्या नंतर या सायगाव बगलीला ही यात्रा कमिटी सातत्यानं मला चार वर्ष झालं बोलावते बरं का. मी सायगावकरांच्या फार मोठ्या ऋणामध्ये एक कर्जदारी माणूस बर का. एक तरी अंगी असू दे कला, नाही तर काय फुका जन्माला. धर्मा बापू, कला हे समाज प्रबोधनाचं माध्यम आहे. कलाकारानं समाजाच्या हितासाठी कला सादर करावी, कला तर प्रबोधन व्हावं, वेगळ्या पटलावरती एक सुसज्ज असा समाज घडावा म्हणून तुकडो तुकडो तुकोजी महाराजांनी प्रमाण दिलेला, एक तरी अंगी असू दे कला, नाही तर काय फुका जन्मला. कला हे जीवन आहे. कलेच्या माध्यमातून कलाकारावरती कौतुकाची थाप देणं खऱ्या अर्थानं श्रोत्याचं काम आहे, बरोबर का? हा शब्द हे दुधारी शस्त्रासारखे आहे.
चल चल चल.
हॅलो सर, करड्याजवळची गर्दी सर्व मागे आणा. जिनू.
राजू दादा तारगे यांच्या मनाला आनंद वाटून माझ्या उत्कृष्ट कॉमेंट्रीला शंभर रुपयाचं बक्षीस दिला. मी त्यांचाही शतश आभारी आहे.
मध्ये मध्ये डिस्टर्ब करून दिला.
पितांबर पैलवान साहेब.